सर्व काही डब्बे इथे घासायला ठेवले मी. सर्व रिकामे होत आलेले होते, तर म्हटलं चला किराणा भरण्याच्या आधी ना कंटेनर चांगले घासून स्वच्छ कोरडे करून ठेवते. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता सकाळचं जेवण बनवते आणि आज आहे ना जेवणामध्ये खूप छान अशी एक स्पेशल डिश बनवणार आहे, जी माझ्या मिस्टरांची फार आवडीची आहे. तर इथं मी हिरवी मिरची, लसूण आणि थोडेसे शेंगदाणे टाकून जाडसर वाटून घेतलं आहे आणि मोठ्या पातेल्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे. आणि हे तेलाचं भांडं मला एका ताईंनी विचारलं होतं कुठून घेतलं, तर हे मी घेतलेलं नाही आहे. मावशीच्या घरी मला हळदी कुंकवाचं वाण म्हणून दिलं होतं आणि खूप छान आहे, हेवी आहे मस्त. तर त्यांनी आणलं होतं, कितीला आणलं होतं मला माहिती नाही. तर चला आता तेलामध्ये ना जिरं टाकलं आहे आणि जिरं टाकल्यानंतर पाव चमचा हिंग. आता यामध्ये मी जे वाटण वाटलेलं आहे ना त्यातलं थोडंसं वाटण टाकलेलं आहे, 2-3 चमचे. आणि तेलात छान वाटण परतून घेतल्यानंतर यामध्ये भरपूर सारं पाणी टाकणार आहे. आता तुम्हाला ही रेसिपी काय आहे पुढे समजेलच, तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार, खूप जास्त नाही, थोडंसं टाकायचं. आणि हे बघा कुळीथ, तर आज मी कुळथाचे शेंगोळे बनवते. 3 ते 4 दिवस झाले कुळीथ दळून आणले होते, पण शेंगोळे बनवलेच नव्हते. आणि कुळीथ असे असतात, तर बघा एकदम गावरान कुळीथ आणलेले मी. 1 किलो कुळीथ आणले होते मी. त्यानंतर ते निवडले चांगले आणि गिरणीमधून आहे ना त्याचं पीठ करून आणलं, असं दळून आणलं बारीक. तर चला आता वाटीमध्ये ना थोडंसं पीठ काढून घेते मी, अंदाजेच घेतलेलं आहे. आणि यामध्ये ना 7-8 हिरव्या मिरच्या, लसूण, शेंगदाणे थोडेसे जाडसर वाटून टाकले आणि चवीनुसार मीठ. आपण पाण्यामध्ये पण मीठ टाकलेले आहे, त्यामुळे इथे खूप जास्त मीठ वापरायचं नाही. तर चला आता हे सर्व काही ना चांगलं मळून घ्यायचं आहे, म्हणजे भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. खूप जास्त सैल नाही आणि खूप जास्त घट्ट पण नाही. चपाती करतो ना आपण त्यापेक्षा थोडंफार आहे ना घट्ट असलं पाहिजे. तर इथं पिठाचा उंडा आहे ना चांगला असा मळून घेतला आहे. याला काय आपल्याला भिजवत वगैरे ठेवायचं नाही, झाकून ठेवायचं नाही आहे. याचे मी लगेच शेंगोळे करायला घेणार आहे. थोडंसं कुळथाचं पीठ सुकं लागेल आपल्याला, म्हणजे पोळपाटवरती थोडंसं टाकल्यानंतर ते पोळपाटला चिटकणार नाही पीठ, कारण हे पीठ आहे ना थोडंसं असं चिकट असतं, त्यामुळे ते पोळपाटला चिटकत असतं. म्हणून अधूनमधून आहे ना सुकं पीठ लावत जायचं आणि मग शेंगोळे करायचे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवलं ना, अशाच प्रकारे करायचे. खूप जास्त जाड पण नाही आणि खूप जास्त बारीक पण नाही करायचे. शिजल्यानंतर ते थोडेसे फुगलेच जातात. आता मी पटापट असे शेंगोळे करून घेणार आहे. तर हे बघा एवढे शेंगोळे करायला मला जवळपास अर्धा तास तरी लागला आहे. आणि माझा पोळपाट बघा, पोळपाटची अवस्था एकदम बेकार झालेली आहे ना. अधूनमधून मी सुरीने खरडून पण घेत होते त्यावरचं पीठ. आणि आता मग असे आपण शेगडीवरती पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलं होतं. पाणी म्हणजे शेंगोळ्याचा हा रस्सा बनवलेला आहे आपण. तर यामध्ये आता आपण शेंगोळे थोडे थोडे करून सर्व काही असे सोडून द्यायचे आणि गॅसची फ्लेम आहे ना वाढवायची.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज छानपैकी असे मस्त गरमागरम कुळथाचे शेंगोळे बनवले. तर शिजताय आता जवळपास 15-20 मिनिटं चांगले शिजू देणार आहे. आणि माझ्या मिस्टरांची आवडती डिश, याला कुळथाची जिलेबी पण म्हणतात, कोणी कोणी बऱ्याच वेगवेगळ्या नावाने ओळखतात कुळथाची शेंगोळे. तर चला शेंगोळे तर शिजताय तोपर्यंत मला आहे ना कोथिंबीर मला आणली होती मी, तर कोथिंबीरचे छान असे मस्त धपाटे पराठे जे काही आहे ते म्हणतो आम्ही, चाणक्याही म्हणतो, तर त्या करायच्या आहे कारण मला खूप आवडतात. तर त्याची तयारी करते आता मी. कोथिंबीर. आज मी तुम्हाला शेंगोळे रेसिपी आणि कोथिंबीरचे धपाटे किंवा पराठे म्हणू शकता तुम्ही, दोन्ही पण रेसिपी ब्लॉगमध्ये डिटेलमध्ये सांगते, दाखवते. याआधी पण मी माझ्या किचन चॅनेलवरती ह्या दोन्ही पण रेसिपी केलेल्या आहे. आता कोथिंबीर पण छान अशी मस्त बारीक कापून स्वच्छ धुवून घेतली आणि त्यामध्ये ना जवळपास एक वाटीभर बाजरीचं पीठ टाकलं आणि पाव वाटी बेसन पीठ टाकलं आणि दोन्ही पिठं टाकल्यानंतर यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे थोडे जाडसर वाटून घेतले. चवीनुसार मीठ आणि थोडेसे अर्धा चमचा जिरे हातावरती क्रश करून टाकले आणि 2 मिडियम आकाराचे कांदे बारीक कापून टाकले. यामध्ये मिक्सरला टोमॅटो पण बारीक करून टाकू शकता, पण हे टोमॅटो ना कच्चे आहे त्यामुळे मी नाही टाकले. आता हे सर्व काही हाताने एकजीव करून घ्यायचं आहे, लगेच यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही. मला यामध्ये थोडंसं पीठ कमी वाटतंय त्यामुळे मी अजून थोडंसं पीठ टाकलंय. आता हे चांगलं हाताने एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाण्याचा हपका मी मारते कारण कोथिंबीर पण ओलसर असते आणि यामध्ये आपण कांदा पण टाकलेला आहे, त्यामुळे यामध्ये पाणी टाकताना खूप जास्त पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. लागेल तसं पाणी टाकून पीठ एकदम घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर इथं पिठाचा आहे ना उंडा छान असा घट्टसरच मळून घेतला आहे मी. पोळपाटवरतीच मी एक प्लॅस्टिकचा कागद ठेवला आहे. आता तुम्हाला जर प्लॅस्टिकचा कागद नसेल चालत तर या ठिकाणी तुम्ही एखादा कॉटनचा कपडा ओला करून घ्या. आणि इथे मी प्लॅस्टिकच्या कागदला थोडंसं तेल लावलेलं आहे खाली आधी आणि छोटासा हुंडा त्यावरती असा थापून घेतला. खूप जास्त जाड पण नाही थापायचा, खूप जास्त पातळही थापायचा नाही. आणि आता हा धपाटा मी असा हातावरती ना काढून घेतला. प्लॅस्टिकचा कागद काढून घ्यायचा आणि पटकन तव्यावरती टाकायचा. धपाटा दोन्ही बाजूनी ना तेल टाकून छान असा मस्त भाजून घ्यायचा, शेकून घ्यायचा. आता माझा धपाटा थोडा छोटा आहे म्हणून मी दुसराही करून ठेवला. आणि इकडच्या शेगडीवरती शेंगोळे पण शिजताय. शेंगोळे टाकल्यानंतर मी त्याला अजिबात हलवलं नव्हतं. आता सांडशीने ना पातेलं असं हलवायचं, म्हणजे उलटणीने अजिबात हलवायचे नाही, नाहीतर त्याचे तुकडे होतात.
मस्त गरम गरम कोथिंबीरचा चाणक्या झालेला आहे आणि कुळथाची जिलेबी पण होत आलेली आहे.
मिस्टरांची झोप झाली आहे. नाईट केली होती रात्री, शेतामध्ये पाणी भरायचं होतं, त्याच्यामुळे ते खूप उशिरापर्यंत झोपले. आता उठले, आता त्यांची आंघोळ पण झाली आणि त्यांना आता जेवायला पण देते. छान मस्त शेंगोळे, त्याच्यासोबत कोथिंबीरचे धपाटे, पराठे, चांदक्या जे काही असेल ते. चला. रात्रीचा भात शिल्लक राहिलेला आहे आणि इथे एका प्लेटमध्ये बारीक लसूण कापून घेतला आहे, थोडीशी शिमला मिर्च, उभा कापलेला कांदा आणि थोडंसं गाजर घेतलेलं आहे आणि हा शेजवान मसाला फ्राईड राईस बनवते. राहुलला आहे ना शेंगोळे काही आवडत नाही, त्यामुळे ना तो बोलला की मस्त भात गरम कर. तर मी ना रात्रीचा भात होता तोच आता इथे गरम करते तेलामध्ये, तव्यावरतीच करते, कारण तव्यावरतीच मी कोथिंबीरच्या चांदक्या केल्या ना तर तेलाचा इतर म्हटलं आता याच्यावरतीच करते पटकन झटकन. चला.
बऱ्याच वेळेस रात्रीचा साधा भात कधी कधी उरतो आणि तो सकाळी आपण गरम करून खातोच, फेकून देत नाही. तर अशा प्रकारे ना एखाद्या वेळेस आपण फ्राईड राईस जर करून दिला ना मुलांना तर मुलं आहे ना खूप आवडीने खातात. आणि हे शेजवान मसाल्याचं पाऊच आहे ना फक्त 10 रुपयाचंच आहे. तर मी किराण्यामध्ये आणत असते आणि याच्यावरती ना मागे सर्व काही डिटेल्स दिलेले आहे, यामध्ये कोणकोणत्या भाज्या टाकायच्या, कसा करायचा, हे सर्व काही त्यावरती आहे. आता भाज्या परतताना आहे ना खूप जास्त परतायच्या नाही आहे, अगदी मऊ नाही करायच्या भाज्या, थोड्याफार अशा कच्च्या राहिल्या पाहिजे, म्हणजे त्या फ्राईड राईसमध्ये खाताना ना क्रंची लागल्या पाहिजे. भात भाज्या सर्व मिक्स केल्यानंतर सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला शेजवान मसाला टाकायचा आहे. तर तुमचा भात जास्त असला ना पूर्ण पाऊच टाका, थोडा असला तर अर्धाच टाका. हे बघा आता छान असा फ्राईड राईस झालेला आहे.
घे रे.
भारी केला का?
फ्राईड राईस बनवला आहे.
भारी केला, दिसायलाच भारी. भारी लागलं, एक नंबर लागला. सगळ्या ताईंना, मावशींना, काकांना, दादांना, आजींना, बाबांना, सगळ्यांना गुड आफ्टरनून.
आजींना, बस. घे खाऊन.
शुभ काय, शुभ काय?
गुड आफ्टरनून म्हणजे दुपार, शुभ दुपार झालं ना.
शुभ दुपार.
स्वयंपाक झाला, त्यानंतर मी पण जेवण करून घेतलं आणि एवढी सर्व भांडे मी घासून टाकली. माझ्याकडे ज्या भांडे घासणाऱ्या ताई यायच्या ना तर त्या आता मी बंद केलेल्या आहे, नाही आहेत, मीच करते सर्व काम. आणि आज मी तुम्हाला खूप दिवसांनी किचनची साफसफाई दाखवते.
एवढ्यात मला आहे ना वेळच भेटत नव्हता, पण आज वेळ काढून म्हटलं चला किचनची वरवरची थोडीफार क्लिनिंग तरी करू. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ना किचन कसा सुंदर, आकर्षक, टापटीप, नीटनेटका दिसावा यासाठी ना थोड्याफार बारीक सारीक टिप्स पण देणार आहे, सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, ऐकत राहा. आता सर्वात आधी मी किचन ओट्याजवळ ही माझी कडप्प्यांची रॅक आहे ना, त्यावरती मी जे प्लास्टिकचे डबे ठेवलेले होते ते सर्व खाली काढून घेतले आणि रॅक पण स्वच्छ फडक्याने पुसून घेते. तर ओल्या कापडाने पुसल्यानंतर पुन्हा सुक्या नॅपकिनने पण पुसून घेतलं लगेच, म्हणजे ते पटकन सुकतील. आणि हे डबे मी ॲमेझॉनवरून मागवले होते, यावरती मी व्हिडिओ पण केलेला आहे, बऱ्याच त्यांना ते आवडले आणि मला तर खूप आवडले. पहिले मी या रॅकला आहे ना स्टीलचे डबे ठेवलेले होते, पण मला आहे ना कोणत्या डब्यामध्ये कोणती वस्तू ठेवलेली हेच लक्षात राहत नव्हतं. त्यामुळे एक वस्तू बघायची असली ना मी सर्व डबे उघडून बघायची, तेव्हा मला वस्तू सापडायची. त्यामुळे ना मी खूप कंटाळले होते. आता हे डबे ना ट्रान्सपरंट आहे, म्हणजे त्यामध्ये आपण काय भरलेलं आहे ना हे बाहेरूनच समजतं, त्यामुळे मला घ्यायला पण इझी जातं.
आज आहे ना सर्व काही डब्बे इथे घासायला ठेवले मी, सर्व रिकामे होत आलेले होते. तर म्हटलं चला किराणा भरण्याच्या आधी ना कंटेनर चांगले घासून स्वच्छ कोरडे करून ठेवते, त्यानंतर मग त्यामध्ये वस्तू भरून ठेवीन. आणि इथे सर्वात खाली ना हे चिनी मातीच्या बरण्या मी भरलेले त्यामध्ये, तर ते इथे ठेवते. छोटीशी माझी चूल तुम्ही बघितलीच आहे, छान वाटते इथे ठेवल्यानंतर. आणि हे छोटे छोटे ट्री ठेवले असे शोसाठी. चला रॅक स्वच्छ पुसून घेतलेली आहे. आता हे सर्व काही डब्बे ना घासून घेते, थोडंसं ऊन आहे बाहेर तर थोडे सुकतील तरी.
डब्यांमधला शिल्लक राहिलेला थोडाफार किराणा मी इकडे सर्व भांड्यांमध्ये असा काढून घेतलेला आहे आणि सर्व डबे आता किचन ओट्यावरती इथे तुम्हाला दिसत आहे. आणि डबे घासण्यासाठी मी थोडंसं वाटीमध्ये पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये एक चमचाभर विम बार लिक्विड टाकणार आहे. विम बार लिक्विड टाकल्यामुळे डबे छान असे मस्त चमकतील, म्हणजे चमक येईल भांड्यांना. आणि डबे घासण्यासाठी मी जी घासणी वापरते ना ती जुनी झालेली आहे, त्यातला स्पंज आहे ना राहिलेलाच नाही आहे. तर डबे घासण्यासाठी खूप अशी कडक घासणी इथे वापरायची नाही, नाहीतर डब्यांना ना चरे पडू शकता. अशी थोडीशी सॉफ्ट घासणी पाहिजे होती, पण चला आता घासणी आणायला गेली होती मी, पण तिथे शिल्लकच नव्हती. सर्व काही डबे आता व्यवस्थित असे स्वच्छ धुतले मी आणि त्यानंतर आता जाळीत भरून आहे ना उन्हामध्ये ठेवते, जरा वेळ सुकवते, थोडा वेळ पालथे ठेवते, नंतर थोडे उलटे करून ठेवते, म्हणजे दोन्ही बाजूने ते चांगले सुकतील. आणि बाकीचे जे डबे आहे ना त्यातला पण थोडाफार किराणा संपतच आलेला होता.
ते डबे पण दोन रिकामे झाले होते, ते पण लगेच घासून घेतले. आज बरीच बारीक सारीक किचनची भांडी मी घासायला काढलेली आहे, कारण आठवड्यातून आहे ना एकदा तरी आपल्याला हे सर्व थोडंफार वरवरची क्लिनिंग करावीच लागते, तेव्हाच आपला किचन सुंदर आणि सुबक दिसतो. आपण एकदम किचन आवरायला काढला ना तर खूप दमायला होतं, त्यामुळे ना रोजच्या रोज आहे ना थोडी थोडी कामं केली ना किचनची तर किचन पण स्वच्छ दिसतो आणि खूप दमल्यासारखं पण वाटत नाही. तर डब्बे पण आहे ना जसे रिकामे होतील ना तसे लगेच घासून ठेवावे, म्हणजे ते पण छान राहतात. तर चला आता शेगडी पण स्वच्छ धुवून घासून ठेवली होती आणि फ्रीजच्या वरती ह्या दोन रॅक लावलेल्या आहे ना, तर सर्वात वरच्या रॅकवरती तांबे लावलेले होते. तर बऱ्याच दिवसांपासून ते तांबे तिथून मला काढायचेच होते, कारण मागे मला एका ताईंची कमेंट आली होती की तिथले तांबे काढून टाका आणि तिथे ना थोडीफार ग्लासची काहीतरी भांडी लावा, छान दिसेल. तर त्यांची पण आयडिया छान होती, त्यामुळे मी ते तांबे काढून घेतले. त्या ठिकाणी मी आता दुसरी काहीतरी भांडी लावून देईल. तर इथला टेबल पण आहे ना स्वच्छ घासून घेते, थोडंफार विम बार लिक्विडच टाकलं यावरती पण आणि थोडं घासणीने घासून घेतलं, कारण त्यावरती ना बरेच डाग लागलेले होते. त्यानंतर ओल्या कापडाने पुसून घेतला आणि पुन्हा आता सुक्या नॅपकिनने चांगला कोरडा करून घेते. तर आता या टेबलवरती पण आहे ना बऱ्याच वस्तू ठेवल्या जातात. तर इथं मी हे डब्बे घेतलेले होते 3, तर ते वरच्या वरच लागतात, रोजच्या रोज लागतात, त्यामुळे ते असे वरतीच ठेवले. आणि या बॉक्समध्ये ना काय आहे तुम्हाला दाखवते मी. तर हे मला आहे ना कपाट घेतलं होतं ना त्यावरती हे बॉक्स गिफ्ट भेटलं होतं. तर त्यातल्या ज्या काही वस्तू आहे ना त्या खूप हेवी नाही, अशा ब्रँडेड नाही, खूप लो क्वालिटीच्या आहे. तर हे ग्लास एकदम नाजूक आहे, पण म्हटलं चला आता इथली रॅक आहे ना भरवण्यासाठी मी ते घेतले आणि ते ठेवले. आधी मी ना ते पालथे ठेवले होते, नंतर पुन्हा उलटे करून ठेवले. तर कसे वाटता नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि खाली सर्व काही कप लावलेले आहे आणि या तांब्यांवरती पण बरीच धूळ जमा झालेली होती. हे तांबे काही रोजच्या वापरण्यात येत नाही, जेव्हा पाहुणे येतील तेव्हाच हे तांबे काढले जातात. पण म्हटलं चला आता तांबे घासून स्वच्छ कोरडे झाल्यानंतर आहे ना आतमध्येच किचन ओट्याच्या खाली कप्पे केलेले ना तिथेच ठेवून देणार आहे. सर्व तांबे धुतल्यानंतर इथेच मी किचन ओट्यावरती ना पालथे करून ठेवले. तर ते पूर्ण सुकल्यानंतरच आतमध्ये ठेवून देईल. आणि मी या हुक आणलेल्या होत्या ना 20-20 रुपयाला 2 आणलेल्या होत्या, तर एक इथे लावून दिली, कारण मला आहे ना रोज आलं किसण्यासाठी किसणी लागते, चाळणी लागते चहाची, आणि जाळी घेतलेली होती मी पापड भाजण्यासाठी, कांदे भाजण्यासाठी, ती पण तिथेच ठेवली. म्हणजे रोजच्या लागणाऱ्या वस्तू आहे ना डोळ्यासमोर असल्या तर पटकन घेता येतात आणि दिसायला पण चांगलं दिसतं तिथं. आणि या जाळ्यांमध्ये ना इथे मी सर्व वस्तू अशा भरून ठेवलेल्या आहे, म्हणजे एका जाळीमध्ये सर्व डिश वाटी, दुसऱ्या जाळीमध्ये फक्त तांबे आणि ग्लास ठेवलेले. आणि इकडच्या टेबलावरती मी 3 प्लॅस्टिकचे डबे एकावर एक ठेवले, त्याच्या शेजारी चमचे ठेवायचं स्टँड ठेवलं आणि एक छानशी अशी मस्त फ्लावरची फुलदाणी ठेवलेली आहे जी मी घरीच बनवली आहे. त्यानंतर माझे हे डबे पण छान असे मस्त सुकले होते, आतून बाहेरून चांगले कोरडे झाले होते आणि घासल्यामुळे त्यांना अशी मस्त चमक पण आलेली होती. तर याचं जे झाकण आहे ना एअर टाईट झाकण आहे, तुम्ही बघू शकता, अजिबातही त्यातली वस्तू अशी सादळत नाही, एकदम टिकाऊ म्हणजे चांगलं प्रकारचं झाकण आहे हे, असं हेवी आहे.
आता हे डबे आहे ना सर्व काही आता व्यवस्थित भरून ठेवते आणि ॲमेझॉनवरून मी मागवले होते तेव्हा यांची प्राईस सांगते तुम्हाला, परत मला कमेंट येतील कितीला घेतले. तर हे ना 700 रुपयाचे 10 घेतले मी मोठेवाले डबे. 1 किलो वस्तू त्यामध्ये व्यवस्थित भरली जाते. आणि जे छोटे आहे ना ते मी 8 मागवले होते, ते पण मला काहीतरी 500 किंवा 600 रुपयाला पडले, माझ्या लक्षात नाही आहे. त्यामध्ये पण आहे ना 500 ग्रॅम वस्तू व्यवस्थित बसते, म्हणजे अर्धा किलो. आणि हे डबे ट्रान्सपरंट असल्यामुळे ना आपण त्यामध्ये काय भरलेलं आहे काय ठेवलेलं आहे ते लगेच दिसून येतं. तर हे बघा छान दिसत आहे. सर्व डब्यांमध्ये वस्तू भरून रॅकला लावून दिले आणि काही प्लॅस्टिकचे कागद पडलेले रिकामे ते सर्व काही आता गोळा करून आहे ना बाहेर डस्टबिनमध्ये टाकून देते. आणि पुन्हा एकदा किचन ओटा आता क्लीन करून घेतला. आणि इथं काही पॅकेट दिसत आहे, त्यामध्ये रवा, मैदा, बेसन पीठ अशा वस्तू आहे, तर त्या पण एखाद्या डब्यात ठेवून देईल. तेलाचं छोटंसं भांडं आहे, त्याखाली एक डिश ठेवली म्हणजे किचन ओटा आहे ना तेलकट होत नाही. आता हा स्टीलचा डब्बा मी मगाशी घासला होता रिकामा झाल्यानंतर, पुन्हा ह्या वस्तू त्यामध्ये आता सर्व ठेवून देते, म्हणजे जवळच मला पटकन घेता येईल. तर हा डब्बा पण मी खालीच ठेवला आहे किचन ओट्याच्या. आणि किचनमध्ये ना स्वयंपाक करताना पायाखाली एखादी पायपुसणी अशी मला कायम लागतेच. आता शेगडीवरती ना दूध तापत ठेवणार आहे. माझी किचनची सर्व काही क्लिनिंग झालेली होती, जी काही वरवरची क्लिनिंग मी केली आज तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझा किचन पण कसा दिसतोय ते पण सांगा. फ्रीजच्या शेजारीच ना थोडीशी जागा होती, तर मी ग्लासचा बॉक्स रिकामा झालेला फेकून न देता त्याचा वापर असा केला आहे, इथे ठेवलेला आहे आणि त्यामध्ये तो बरोबर बसला आहे. तर त्यामध्ये मला आहे ना प्लॅस्टिकच्या पिशव्या ठेवायच्या होत्या, तर मला असं काहीतरी पाहिजे तसं होतं, तर मी त्याचा वापर तिथे तसा केला. आणि खिडकीमध्ये इथे मनी प्लांट मी ग्लासमध्ये लावलेला आहे.
आणि बाजूलाच अजून एक ट्री ठेवलेलं आहे, ते पण छान दिसतंय. आणि सर्वात खालच्या रॅकवरती ह्या चिनी मातीच्या बरण्या ठेवलेल्या आहे. तर मधल्या बरणीमध्ये मीठ भरून ठेवायचं आहे, छोट्याशा बरणीमध्ये पण मीठ ठेवलेलं आहे आणि मोठ्या बरणीत पण सैंधव मीठ ठेवलेलं आहे. त्यात शेजारी चूल ठेवलेली आहे आणि छोटे छोटे हे ट्री ठेवलेले आहे. किचनमध्ये असे ट्री ठेवले ना तर किचनचा लुक खरंच भारी वाटतो आणि छान वाटतो. आपला किचन पण दिसायला मस्त दिसतो. मला सजीव झाडं पण आणायची ठेवायला किचनमध्ये, जेव्हा मी आणेल तेव्हा दाखवेलच तुम्हाला. आणि वरती हे सर्व काही मोठे मोठे डबे ॲल्युमिनियमचे ठेवलेले आहे, ज्यामध्ये सर्व काही उन्हाळ्याच्या वाळवणीच्या पदार्थ असतात ते ठेवलेले आहे. तर अशा प्रकारे आज मी माझा किचन आहे ना आवरलेला आहे आणि कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये परत भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड इव्हिनिंग.